श्री स्वामी samarth. आज आपण पाहणार आहोत मुलांनी अभ्यास करताना काय विशेष उपाय करावेत ज्यामुळे त्यांची एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढेल. सर्वप्रथम जिथे मुलं अभ्यास करणार आहेत तिथे भोजपत्रावर सरस्वती यंत्र काढून लावावे. भोजपत्रावर हे यंत्र हस्ताक्षरात काढल्यास त्याची ऊर्जा अधिक वाढते. हे यंत्र ज्ञान, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. मुलांनी अभ्यास सुरू करण्याआधी हे सोपे पण शक्तिशाली मंत्र उच्चारावेत. पहिला मंत्र, या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. दुसरा मंत्र, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. किंवा फक्त ओम याचा उच्चार तीन वेळा करणे देखील मन शांत करते आणि अभ्यासात लक्ष लागते. शक्य असल्यास मुलांनी अभ्यासासाठी ईशान्य दिशेला तोंड करून बसावे. ही दिशा ज्ञान, शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. यासोबतच अभ्यासाची जागा स्वच्छ ठेवा, त्या ठिकाणी अनावश्यक वस्तू ठेवू नका. सरस्वती यंत्र आणि या मंत्रांचा हा उपाय नियमित केल्यास मुलांच्या अभ्यासात नक्कीच फरक जाणवेल. हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच आणखी घरगुती ज्योतिष उपाय आणि VastuTips पाहण्यासाठी Perfect Kalyani Astro subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.